नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी Nitin Aher आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. आजचा आपला विषय टमाट्यावरती, कारण की टमाट्यावरती हा जवळजवळ कमी जास्त सहा दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे आणि या पावसामुळं काय झालं, या रिमझिम पावसामुळं का आपल्या टमाट्यावर गेरवा आलाय. म्हणजे आपल्याच नाही आला तर सगळ्याच्याच याच्यावर आलाय. आता काहींच्या जमिनी अं, उन्हाळ्यामध्ये इसावा खायले, फुलवून खायले, त्यांच्या पिकावर त्यांच्या याच्यावर नसल रोग हा. पण आता आमचं काय झालं, कांदे काढले नाही कुठं तर लगेच सात जूनला पाऊस आलाय. म्हणजे कांदे घरी नेत नाही कुठं तर दाना दाना लगेच पाऊस आला. निमे कांदे वावरात चढले, निमे कांदे मार्केटमध्ये जाऊन त्यांच्या तिकडं चढले, म्हणजे लेवल बरोबर लागली. आणि त्याचाच त्याचा त्रास काय झाला का आपण जमिनीला विश्रांती दिली नसल्यामुळं का या रिकामटे रोग वाढत्या, मग गेरवा वाढतो, मग मुळी चालत नाही, मग फुटवाची येत नाही का, हे त्याच्या हे त्याचे कारण. मग त्याच्यामुळं आपल्याला जमिनीला इसावा देणं गरजेचं आहे उन्हाळ्यामध्ये आणि पिकं टायमिंग करणं गरजेचं आहे. नाहीतर मग काय होतंय, लेट जर झालं ना सगळं लेट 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 होतं, मग कोणत्याच पिकाला भाव सापडत नाही आणि सगळं मग आपला खेळच होऊन जातो. आता तुम्हाला वाटतं हा बसून का बरं व्हिडिओ करू राहिला, वारा इतका मारणाचा वारा चालू का कॅमेऱ्याचा लाटा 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 करू राहिला, त्याच्यामुळं बसून व्हिडिओ काढू राहिलो. नाही तर दोनदा तो मा अंगावर आला, ती गोडी उभी केली ना ती दोनदा अंगावर आली, त्याच्यामुळं म्हटलं आपण बसून व्हिडिओ काढू. आणि आज आपल्याला गेरव्याला आहे ना जड अठ्ठ्याहत्तर अर्धा किलो, सिविक एकशे वीस आणि मॅग्नी चिलेटेड मॅग्नेशियम आणले ते शंभर ग्रॅम असा फवारा द्यायचा आहे. तर तोच तुम्हाला मी दाखवतो आणि गेरव्याची झाडं पण दाखवतो. शेतकरी मित्रांनो या बघा, सारखा पाऊस चालू असल्यामुळं काय झालं, ह्या बा हा गेरवा आपल्या वावरात आला, वावराला विश्रांतीच भेटली नाही. सात जूनला पाऊस आला, ए सात मेला पाऊस जसा चालू झाला तर तो काय उघडायचं नावच घेतलं नाही. आणि त्यानं काय झालं, या बा त्यानं असा आपल्या वावरात गेरवा आला. मग ह्या गेरव्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारचं औषध मारते. आता आपला हा प्लॉट इकडून इकडं थोडा वाढेल आणि इथून इथून इकडं थोडा लेट लावेल आम्ही, आठ दिवसाचा गॅप आहे म्हणून हा सत्तावीस अठ्ठावीस दिवसाचा आहे आणि हा बत्तीस तेहतीस दिवसाचा आहे. तर मी तुम्हाला आहे ना आज काय मारायचं आहे त्याचा व्हिडिओ दाखवतो. या बाई इथे एक झाड आहे पहा, हे बा दिसला. आता याला आहे ना आम्ही याचा जागेवर बंदोबस्त करणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुसतं सिविक झेड अठ्ठ्याहत्तर आणि मॅग चिलेटेड मॅग्नेशियम याच्यावरच नाही थांबायचं. शेतकरी मित्रांनो, आपण परवाच्या दिवशी एक हात दिला होता, कर्जट, कडू आणि अजून एक काय होतं, कॉसाईड होतं, बरोबर ना. आता आपण हा प्लॉट पाहून घ्या कसा आहे मस्तपैकी. आणि टमाट्याला आता दिसाड पावडर मारायला लागू राहिली, कारण की पाऊस सारखा चालू आहे. पाऊस सारखा चालू असल्यामुळं काय झालं, रोग जास्त वाढू राहिले आणि तिकडं मा मार्केटही चांगलं असल्यामुळं काय होऊ राहिलं, आपल्याला दर्शक थोडं लक्ष जास्त द्यायला लागणार आहे. पण आपल्या टमाट्याच्या प्लॉटला आपण चिमूटभर सुद्धा अजून लिक्विड सोडेल नाही, सगळं आपण बेसल डोसवरच चालू आहे, कारण की लिक्विड सोडायचंच नाही अशी मी यंदा शपथच घेईल. हे पहा, पाच फुटाची सरी आहे, कशी मस्त. शेतकरी मित्रांनो, हे बघा, आजचा आपल्याला गेरव्यासाठी हे इंडोफिल्डचं झेड अठ्ठ्याहत्तर, हा हे कोणाचं आहे, नागार्जुनाचं सिविक एकशे वीस ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर अर्धा किलो, आणि हे घरून मोजून आणलेले चिलेटेड मॅग्नेशियम. आपल्याला हे आता एवढं टिचवायचं आहे, म्हणजे गेरवा गेरव्याचं काम वाजवायचं आहे आपल्याला. आता गेरव्याला नुसतं एवढंच मारून नाही भागणार, तुमच्याकडे काही नवीन नवीन असेल, तुम तुम्हाला ज्यांना रिझल्ट दिला असेल ते पण मला त्याचे पण मला कमेंटमध्ये सांगा. तो तोपर्यंत आपण येणं धकाधकी करू. आणि पुढं पण आपण परवा पण एक औषध मारणार आहे, त्याचा पण मी व्हिडिओ टाकणार आहे गेरव्यासाठी आणि फुलकळीसाठी, असं एकदम मस्तपैकी टाकायचं आहे. कारण की आता चांगलं ऊनही पडेल, वाराचं वारा लय चालू आहे, पण ऊन पडेल ना याचा रिझल्ट आपल्याला एकदम परफेक्ट भेटेल. त्याच्याकरता आपल्याला एवढं फवारायचं आहे. आता हे चिलेटेड मॅग्नेशियम शंभर ग्रॅम, तुम्ही रेसिपीची व्हिडिओ तो भरपूर पाहत्या, हा ही आपली तांबट्यासाठी एक रेसिपीची, मटणाच्या पाहत्या, अंडाकरी पाहत्या, व्हेज पाहत्या, नॉन व्हेज पाहत्या, सगळंच पाहत्या. हा आता हे चिलेटेड मॅग्नेशियम घ्यायचं, एकदम भारी रिझल्ट आहे, शंभर ग्रॅम घ्यायचं. आणि तुमच्याकडं पण चांगले काही असेल ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला, कारण की तुमचं पण मला अनुभव मला पण काम येईल.
आपल्याला काय करायचं आहे, एकामेकाला सहकार्य करायचंय. आलं का लक्षात? तुम्हाला तर माहिती आहे आपल्यामुळं किती उठेले लोक. हां, आपल्याला सुईचं जगू नाही द्यायना आणि खाऊ नाही द्यायना. हां, त्याच्याकरता आपल्याला एकामेकाला सहकार्य करायचे. आता पुढं जो आता एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना मी शेड्यूल टाकणार आहे. ज्यांना ज्यांना आहे ना टमाट्याचा शेड्यूल लागत असेल प्रत्येकाला मी शेड्यूल देणार आहे. प्रत्येकाचे मोबाईल नंबर घेणार आणि त्यांना व्हॉट्सअपला पी डी एफ पाठवणार आहे. निम्म शिम्म झालं लिहायचं, निम्म शिम्म लिहिलं का तुम्हाला मी मस्तपैकी शेड्यूल टाकणार आहे. आता हे अर्धा किलो वारा लय चालू आहे बा, फडकं आणलं नाही, नाही तर फडक्यात बरोबर पळग पगळत होती. आता फडकं घरी राहिलं नेमकं. आता आमचा Saiyaara येईल तबा तबा बारीक डोळे करून पाहतो, तिकडून Saiyaara येऊ राहिला. Saiyaara याच्यासाठी म्हटलो कारण की सध्या Saiyaara तर लय हे चालू आहे. Saiyaara चित्रपट पाहून पाहून पुरीन पोरायला फिट येऊ राहिलं त्या पिक्चरच्या टाकीमध्ये. डायरेक्ट पार दात खेळाय बसू राहिल्या, पार वाकडे तिकडे तोंड करू राहिले, कोणी पाणी पाहिजे तर कोणी काय करत कोणी करू राहिलं. यायला काय बा पुरीला फिट येऊ राहिले आणि काय दात खेळ्या बसू राहिले. इकडं आमची Saiyaara शिकाऱ्या घेऊन येऊ राहिला, तो पण पेट्रोलचा वीस लिटरचा दनादन मारितो. आणि आपला Saiyaara हरवत नाही, घरीच राहतो. घरी म्हणजे वावरात आणि घरी असं. आलं का लक्षात? काय ते पोरण, काय त्या पुरीन, काय तो पिक्चर. अहो इड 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 वावरात या ना, तुमच्या दात खेळ्या बसायच्या नाही आणि तुम्हाला आहे ना फक्त असं हातपाय चावतील, दुसरं काहीच व्हायचं नाही. आलं का तुमच्या लक्षात? पण तुम्हाला फिट येणार नाही. ज्या पिक्चरमध्ये, ज्या पिक्चरच्या टाकीमध्ये जाऊन त्या पार डोळे पांढरे करते ना ते, तो प्रकार इड नाही वावरात. इड एकदम सगळ्या नॅचरल हवा आहे, फुल हवा येते, बेवत नाही इड कशाला, एकच नंबर. Saiyaara आणि बियारा इकडं नाही, इकडं इकडं चांगले चांगले चावच होती, पण नो अटॅक. हा चालेल, वारा पाहिलं ना कसं तो येऊ राहिला मास Saiyaara, व्हिडिओ चालू आहे त्याच्यामुळे तिकडं दाबला. आता पावडर मारणार आहे आम्ही दोघं. काम करायचे ना, एकच नंबर काम करायचे. ठीक आहे, ओके, धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं विसरू नका. ओके.